राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्यात यावेत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यानुसार या कक्षाचं 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यामुळं आता गरजू रुग्णांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी जिल्ह्यातच उपलब्ध होणार आहे. राज्यातील गरजू रुग्णांना उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून आर्थिक मदत पुरवली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्यासंदर्भात 22 फेब्रुवारी 2025 रोजी शासन निर्णय काढण्यात आला. शिवाय मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाची 23 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली होती. या बैठकीत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित करण्याबाबत निर्देश दिले होते. आज महाराष्ट्र दिनी 1 मेच्या निमित्तानं मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष उद्घाटन जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झालं. वैद्यकीय उपचारासाठी मदत मिळावी याकरता गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे मोठ्या प्रमाणात अर्ज करत असतात. अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी ते मंत्रालयात वारंवार येतात. रुग्ण आणि नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेऊन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून रुग्ण आणि नातेवाईकांची परवड थांबवण्याच्या उद्देशातून हा कक्ष स्थापन करण्यात आला आहे.